नमस्कार मित्र हो, VINUSHREE Erandoli YouTube चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत एक अनोखा वेगळा असा विषय आणि आपला विषय आहे नेमकं जगावं कसं. चला तर पाहू आगळा वेगळा विषय, नेमकं जगावं कसं याबाबत सखोल अशी माहिती. मित्रांनो, नेमकं जगावं कसं तर बसच्या एखाद्या कंडक्टर सारखं तासनतास उभे राहायची लाज नाही आणि बसायला सीट मिळाली तरी माज नाही. अख्खी बॅग पैशांनी भरलेली असते, परंतु त्यातले चार आणे सुद्धा आपले नाहीत. आपण फक्त बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. आपण फक्त बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. मित्रांनो, चिल्लरसाठी एखाद्या वेळी एखाद्याशी वाद होणारच, परंतु तो विसरून काही घडलंच नाही असं समजून दुसऱ्याशी बोलत राहायचं. पुढे चला, पुढे सरका असं दुसऱ्याला मनापासून म्हणणारा जगातला एकमेव माणूस. खचाखच भरलेल्या बसमधील प्रत्येकाशी याचं एकदा तरी संभाषण होतच, याचं एकदा तरी संभाषण होतच. पण कुणावर विशेष लोभ नाही, कोणावर तर राग तर मुळीच नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा तिरस्कार नाही. आपला संबंध फक्त तिकिटापुरता. कुणी मध्येच उतरला तर त्याचे दुःख नाही, कुणी मध्येच बसमध्ये आला तर त्याचं कौतुक नाही. दोघांसाठी हात पुढे करून दार उघडायचं. येईल तो येऊ दे, जाईल तो जाऊ दे, येईल तो येऊ दे, जाईल तो जाऊ दे. मित्रांनो, मूळ ठिकाणी पोचायच्या आधी बस 10-12 स्टेशनवर थांबते. प्रत्येक गावात थोडा वेळ उतरायचं, आळोखे देत देत आपलंच गाव आहे असे समजून थोडा वेळ रेंगाळायचं, पण त्या गावात अडकायचं मात्र नाही बरं का. आपण इथले नव्हे हे स्वतःशीच बजावत पुन्हा डबल बेल मारत पुढच्या ठेसनवर जायचं, पुढच्या ठेसनवर जायचं. मित्र हो, सिंगल बेल मारली की थांबायचं, डबल बेल मारली की निघायचं. बास, इतके साधे नियम पाळायचे. आयुष्य जास्त किचकट करायचंच नाही. हा शेवटचा स्टॉप आहे, समद्यांनी उतरून घ्या असं सर्वांना बजावत स्वतःची वळकटी उचलायची आणि प्रवास संपला की जमा केलेले तिकिटाचे पैसे जमा करून आपल्या घरी निघून जायचं, आपल्या घरी निघून जायचं. उद्या कुठे जायचं, कधी निघायचं, कुठल्या गाडीतनं जायचं, ड्रायव्हर कोण असेल हे ठरवणारा वेगळा असतो. उद्या गाडी कुठली असेल याची खात्री नाही, ड्रायव्हर कोण असेल याचीही खात्री नाही, सोबत प्रवासी कोण असतील याचीही शाश्वती नाही. शाश्वत एकच आहे तो म्हणजे प्रवास. शाश्वत एकच आहे तो म्हणजे प्रवास. आपण असू तरी आणि आपण नसू तरीही प्रवास कोणाचा ना कोणाचा तरी सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर. आपल्या असण्या वाचून आणि नसण्या वाचून कोणाला काहीही फरक पडणार नाही. प्रवास सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर, निरंतर आणि निरंतर.
दोस्तांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.